नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आठवडाभरापूर्वी भाईंदरमध्ये एका चार वर्षीय अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवून एका पंचेचाळीस वर्षीय इसमाने लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणाची माहिती आरोपीच्या वडिलांना मिळाली. त्यांनी भाईंदर येथील हिंदू संघटनेच्या लोकांना या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर काही लोकांनी आरोपीच्या दुकानाची तोडफोड करून त्याला मारहाण करून नवघर पोलिसांच्या ताब्यात दिले. सदर आरोपी हा चिकन मटन याचा व्यवसाय करतो. या संपूर्ण विषयाबाबत अनेक राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याबाबत आपण जाणून घेऊ.
आणि नऊ महिन्याची एक अ, अ, निरागस मुलगी, तिच्यावर सात तारखेला म्हणजे सात एप्रिल रोजी अ, अत्याचार घडला आहे असा F I R Navghar police स्टेशनमध्ये नोंदवलं. एक चाळीस वर्षाची व्यक्ती आहे आणि तिने हा अ, अनैसर्गिक अत्याचार केला आणि त्यामुळे वातावरण शहराचं कलुषित झालं होतं. दोन समाजामध्ये वादविवाद निर्माण होण्याचा प्रसंग अ, त्या ठिकाणी निर्माण होत होता. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून मी नवघर पोलीस स्टेशनला गेलो आणि त्या ठिकाणी पोलिसांना सांगितलं की अ, केंद्र सरकारनं जो कायदा केलेला आहे की अशा प्रकारे जर बलात्कार किंवा अनैसर्गिक अत्याचार जर अ, मुलांवर होत असेल, मुलींवर होत असेल तर त्याला जन्मठेपेची शिक्षा नाही तर मृत्यूदंडाची शिक्षा होणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून केंद्र सरकारनं तो श- कायदा पारित केला. परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी मात्र महाराष्ट्रामध्ये एक जुलैपासून होणार असल्याकारणानं आजच्या एफ आय आरमध्ये त्या कलमाची नोंद नाही. परंतु मी पोलिसांना डी सी पी त्या परिसराचे गायकवाड साहेब आहेत त्यांना विनंती केली की साहेब, एफ आय आरमध्ये जरी नोंद नाही करता आली तरी मुलीच्या वडिलांच्या स्टेटमेंटमध्ये ती गोष्ट घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये केस जेव्हा स्टँड होईल कोर्टामध्ये तेव्हा त्या एफ आय आर बरोबरच त्या स्टेटमेंटचा फायदा होईल आणि त्या नराधमाला जन्मठेपेची नव्हे तर अ, व- मृत्यूदंडाची शिक्षा होईल. आणि मीरा भाईंदर शहरामध्ये जर असे प्रकार वारंवार घडत राहिले तर मात्र आम्हाला कायदासुद्धा हातात घ्यायची गरज पडली भविष्यामध्ये तर आम्ही तो ग- ग- कायदा हातात घेऊ. परंतु अ, अशा निरागस अ, बालकांवर अन्याय आणि अत्याचार कोणी करत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून ते खपवून घेणार नाही.
अ, काय बोलावं हेच कळत नाहीये. म्हणजे अ, शर्मसार झालाय एक अ, पूर्ण समाज की अशी चार वर्षाची मुलीवर अशी घटना झाली. आपण रोष बघू शकतात. ते रोष मला तर असं वाटते का खूप वाजवी रोष रोष आहे, पण अशी घटना घडायला नाही पाहिजे. असे समाजात जे राक्षस फिरताय त्यांना कडक सजा भेटली पाहिजे. आणि अ, माबापला पण सांगणार की असं काही आपल्याला माहीत पडलं तर लगेच पोलीस स्टेशन मध्ये फरियाद करा. जर पोलीस स्टेशनने नाही ऐकलं आमच्याकडे या, पण त्याला लगेचच म्हणजे झाली झाली घटना किंवा आपल्याला संशय जरी येते तरी पोलीस स्टेशनला लवकरच या.
तुम्ही पीडित परिवाराला भेटला का? एक हप्ता झाला ते घटना झालेला, आज ते एफ I R साठी आले, काय बोल बोलले ते?
ते खूप घाबरलेले आहे, कारण आरोपी त्यांना ते मुलीला, छोटी मुलीला रोज मोठा सुरा दाखवायचा आणि सांगायचं तू जर काय बोलली तर मी तुलाही कापेल आणि तुझ्या बापालाही कापेल. तर मुली खूप घाबरलेली होती. मी मुलीशी बोलली आणि ते खूप घाबरलेली स्थितीमध्ये होती, म्हणून ते गेल्या रविवारची घटना आज प्रकाशात का आली, तर थोडेसे आपल्यासारखे माणसांनी हिंमत दिली त्यांना की तुम्ही चला पोलीस स्टेशनला, आम्ही सगळे एकत्र आहोत, आणि म्हणून आज ते पोलीस स्टेशनला आले. नाहीतर अजून मी परत म्हणूनच सांगते की लगेचच जर आले लगेचच हे थांबलं असतं, पण एक आठवड्याने ते मुलगी सहन करतीये, घाबरतीये, तर हे योग्य नाहीये. बाहेर या, लगेचच असे राक्षसाला सजा द्या.
काय तुम्ही बोलणार नागरिकांना असं घटना घडू नये आणि घडली तर काय करणार केलं पाहिजे?
सर्वप्रथम तर मी पॅरेंट्सला सांगणार मुलीवर लक्ष, आता ते बोलणं योग्य वाटत नाही, पण काय करणार, काही असे राक्षस फिरतात, वावरतात आणि त्यापासून मुलीला वाचवा. दुसरं सांगणार की असं काही आपल्याला माहित पडणार, मी असं सांगत नाही पॅरेंट्स, कोणी आजूबाजूलाही माहित पडलं की कुठल्या मुलीवर असे अत्याचार होते, लगेचच पोलीस स्टेशन मध्ये फरियाद करा आणि लगेचच ते अत्याचार कुठेतरी आपण असंच थांबू शकू जर दरेक जण जागरूक होणार.
अंतर्गत चार वर्षाची लहान मुलगीवरती एक इम्रान नावाचा चिकन मटन शॉप स्वतः त्याची दुकान होती. त्यांनी ते तिला धमकी देऊन, तिला म्हणजे चॉकलेटची लालच देऊन आणि एकट्यामध्ये तिच्या सोबत दुष्कर्म केला. स्थानिक नागरिकांनी, आमचे कार्यकर्ते, बजरंग दलचे कार्यकर्ते यांना जेव्हा ही घटनाची माहिती भेटली तेव्हा त्यांनी त्या आरोपीला इथे अवघड पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलिसांनी आता आम्ही सक्त कारवाई करायची मागणी केली आहे. आता पोलीस पोस्को अंतर्गत जे सगळे धारा आहे त्याच्या अंतर्गत त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि लवकरच एफ I ची कॉपी आम्हाला भेटेल.
तुम्ही सांगितलं की ते जो आरोपी आहे नाम बदलून त्या दुकानासाठी ते व्यवसाय करत होता.
ते तिथे त्याचा आरोपीचं नाव आहे इम्रान आणि त्यांनी तिथे त्याची जय महाराष्ट्र चिकन मटन शॉप असा नावाखाली आणि त्याची स्वतःची आयडेंटिटी बदलून तो तिथे काम करत होता. आणि अशा अशी घटना वारंवार आमच्या mira भाईंदर शहरामध्ये आम्हाला बघायला मिळते आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हे सगळे जे फॉल्स आयडेंटिटीतून जे व्यापार करतात त्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.